Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगतमान्य जगद्गुरू तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India अर्थात तमाम बौद्धांची मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते पंडित काश्यप भैयासाहेब तथा यशवंत आंबेडकर यांच्याही स्मृतीस त्रिवार अभिवादन. संस्थेच्या संरक्षण विभागाच्या प्रमुख महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर, trustee chairman doctor Harish Rawalia, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, राष्ट्रीय रिपोर्टिंग चेअरमन ॲडव्होकेट सुभाष जवंजाळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर आणि हिंदू मिलचे प्रणेते रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याही धार्मिक सामाजिक कार्याला मंगलकामना. त्याबरोबरच आज आम्ही या ठिकाणी जे मोहोळला तहसील कार्यालयात उपस्थित झालेलो आहे, तर या ठिकाणी ज्यांनी आम्हाला पाचारण केलं असे मोहोळ तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आयुष्यमान सुधाकरजी कसबे आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, सोबतच सोलापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष आदरणीय आयुष्यमान अण्णासाहेबजी वाघमारे ज्यांनी आपलं मनोगत आत्ताच दोन सादर केलेलं आहे. त्याबरोबरच काही वेळापूर्वी महाराष्ट्र राज्याचा संघटक आदरणीय आयुष्यमान शारदाताई कसबे यांनी सुद्धा, गजबे यांनी सुद्धा आपलं मनोगत सादर केलेलं आहे. तर बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 12 फेब्रुवारीपासून आताच हे आंदोलन चालू झालेलं आहे. तत्पूर्वी अगदी सुरुवात याची श्रीलंकेचे अनागरिक धम्मपाल यांनी 1893ला सुरुवात केली. त्यानंतर काही दिवस हे चाललं. त्यानंतर पुन्हा काँग्रेस आणि विश्व हिंदू परिषद यांनी संगनमत करून त्याचा म्हणजे बैठक बसवली. बैठक बसवल्यानंतर कोर्टात गेलं. बिहार राज्याच्या कोर्टात गेल्यानंतर अनागरिक धम्मपाल यांच्या बाजूने अनेक साक्षी नोंदवल्या गेल्या आणि तो निकाल अनागरिक धम्मपाल यांच्या वतीने झाला होता. त्यानंतर त्या ठिकाणी असणारे जे महंत आहेत, तर त्यावेळेला आपलं राष्ट्र स्वतंत्र झालेलं नव्हतं, देश स्वतंत्र झालेलं नव्हता, तर बंगाल प्रांत होता आणि बंगाल प्रांत असल्यामुळे कलकत्त्याचं जे सुप्रीम कोर्ट होतं तिथं हे अपील केलं गेलं आणि मग तिथे अपील केल्यानंतर या निकालाला वेगळी कलाटणी मिळाली आणि मग त्यावेळेला हा वेगळा कायदा केला गेला. त्याच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संदर्भात अनेक प्रयत्न केले आणि बोधी वायर ॲक्ट म्हणजे त्यांनी 1935चा केला होता, पण त्याला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. आणि मग या बंगाल सरकारने जो बीटी म्हणजे बुद्ध मंदिर याचा जो 1949चा कायदा केलेला आहे त्याप्रमाणेच आतापर्यंत आपण ऐकलं असेल की 4 महंत, 4 भिक्खू आणि तिथे असणारा पदसिद्ध कलेक्टर हा तिथं म्हणजे अध्यक्ष असतो आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हे बौद्धांचं ठिकाण बौद्धांच्या ताब्यात नाही. या महंतांचं किंवा ब्राह्मणांचं अधिपत्य असल्यामुळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आताच अनेक मान्यवरांनी दिलेलं आहे, ज्यांचं ज्यांचं धर्मस्थळ त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे. कारण हिंदूंचं धर्मस्थळ असेल तिथे पुजारी असतो, त्यानंतर मुस्लिमांचं असेल तिथे काझी किंवा मौलवी असतात, ख्रिश्चनांचं असेल तर तिथं पादरी किंवा पाळक असतात, त्याबरोबरच शिखांचं असेल तर तिथं त्यांचे गुरु असतात. या दृष्टीने आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा या इतर धर्मियांनी सुद्धा की ज्यांच्या म्हणजे ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचा खरा नागरिक म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या प्रत्येक नागरिकाने संविधानाचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी कायद्याच्या 25 ते 29 प्रत्येकाचा हक्क आणि त्याचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याबरोबरच आणखी एक गोष्ट म्हणजे विदित करू इच्छितो की दिनांक 27 फेब्रुवारी बौद्धगया येथे जे भिक्खू उपोषणाला बसले होते, धरणाला बसले होते, त्यांना रात्री 1 वाजता अचानक पोलिसांनी उचलून नेलं. त्यातले 5 भिक्खू फक्त दवाखान्यात ॲडमिट झालेले आहेत. 8 भिक्खूंचं काय झालं अजूनही काही तपास लागत नाही. तेव्हा या शासनाने हे आंदोलन अशा दडपशाहीने संपवायचा प्रयत्न करू नये. आताच कार्यकर्त्याने सांगितल्याप्रमाणे याला निश्चितच उग्र स्वरूप म्हणजे धारण होणार आहे. तेव्हा शासनाने वेळीच जाग येऊन या बौद्धांचं बौद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढंच बोलतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.